नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
पंचायत कार्यालय वडगाव काटी सरपंच, ग्रामसेवक व इतर सदस्य कर्मचारी यांनी ग्रामसभा न घेता बनावट अभिलेखे तयार करून केली नागरिकांची व प्रशासनाची फसवणूक. सविस्तर वृत्तांत पाहूया. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील वडगाव काटी येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये भ्रष्टाचाराने गाठला कळस. येथील सरपंच, ग्रामसेवक साहेब व इतर सदस्य आणि काही कर्मचारी यांनी ग्रामसभा न घेता बनावट अभिलेखे तयार करून नागरिकांची व प्रशासनाची फसवणूक केल्याबाबत व ग्रामसेवकांनी कार्यकाळ नसताना देखील अगोदरच्या वर्षातील बोगस बनावट अभिलेखे बनवून तयार करून बिले उचलल्याची घटना समोर आलेली आहे. याबाबत ग्रामपंचायत सदस्या, महिला सदस्या नीलाबाई काशीनाथ डोके यांनी गट विकास अधिकारी बी डी ओ साहेब, पंचायत समिती कार्यालय तुळजापूर येथे संबंधित व्यक्तीकडे लेखी तक्रार दाखल केलेली आहे. तरी या महिला सदस्यांची त लेखी तक्रार यावर बी डी ओ साहेब, गट विकास अधिकारी साहेब तुळजापूर यांनी या तक्रारीची तात्काळ कार्यवाही करावी अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे पदाधिकारी निलेश केवट, नागनाथ माळी, सूर्यकांत कांबळे, गणेश कांबळे, शाहू साखरे, गोडसे सर, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे पदाधिकारी गणेश पाटील सर, दत्तात्रय सोनवणे सर, सारिका चुंगे सर, दत्तात्रय डोके सर, वडगाव काटी येथील सर्व ग्रामस्थ यांनी मागणी केलेली आहे. आता यावर गट विकास अधिकारी पंचायत समिती तुळजापूरचे बी डी ओ साहेब काय ॲक्शन घेतात, काय कारवाई करतात यावर सर्व लक्ष समस्त तुळजापूर तालुक्यातील नागरिकांचे लागलेले आहे. अशा प्रकारची माहिती आमचे प्रतिनिधी श्री मनोज सापेकर यांनी कळवले आहे. अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी, जाणून घेण्यासाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.